नमस्कार, माझं नाव गायत्री मानकामे आणि मी एका माझ्या कवितेचं अभिवाचन करते आहे. तुम्हाला आवडत असेल तर बघा. कवितेचं नाव आहे बदल. वय, स्वभाव, नाती बदलतात, गावं, शहरं, ऋतू बदलतात, काळाप्रमाणे जगणं बदलतं, माणसाचं माणसाशी वागणं बदलतं. कोणी बदलतं सहज तर कोणाला बदल झेपत नाही. कोणी बदलतं सहज तर कोणाला बदल झेपत नाही. कधी किरकोळ बदलसुद्धा कोणाच्या नजरेतून सुटत नाही. कोणी एक असतो जो जागवतो भान, कोणी एक असतो जो जागवतो भान, बदलावा समाज म्हणून करतो जीवाचं रान. कोणी एक असतो जो बदलाची व्याख्या मांडतो, कोणी एक असतो जो बदलाची व्याख्या मांडतो, एक एक वीट रचून अख्खं साम्राज्य बांधतो. मुळीच बदलणार नाही म्हणून हटून बसतो कोणी, मुळीच बदलणार नाही म्हणून हटून बसतो कोणी, त्याला कोरडंच ठेवून मागे वाहून जातं पाणी. शास्त्र बदलण्यासाठी इरेस पेटतो कोणी, शास्त्र बदलण्यासाठी इरेस पेटतो कोणी, समजून पचवतो बदल तोच बनतो ज्ञानी. बदलतो तो ज्याच्या हाती सत्ता, बदलतो तो ज्याच्या हाती सत्ता, बदलतात पद त्याची ज्याचा पोचतो भत्ता. बदल असतात पुरोगामी, बदल होतात प्रतिगामी. बदल असतात पुरोगामी, बदल होतात प्रतिगामी, प्रगतीच घडत नसेल तर बदल ठरतात कुचकामी. जनातून, मनातून, रक्तातून झिरपतो प्रत्येक नवा बदल नवा प्रश्न घेऊन येतो. बदलामागे धावताना जरा संयम वापरा. शेवटचं, बदलामागे धावताना जरा संयम वापरा, मनात राखून ठेवा एक न बदलणारा कोपरा, मनात राखून ठेवा एक न बदलणारा कोपरा. धन्यवाद.